श्री स्वामी समर्थ. बऱ्याच स्वामी भक्तांना एक प्रश्न पडतो आणि तो म्हणजे आपल्याला आलेला स्वामींचा अनुभव किंवा आपल्याला आलेली स्वामींची दिव्य अनुभूती इतरांना सांगावी की नाही? तर आजच्या व्हिडिओत आपण आपल्या याच प्रश्नाचे उत्तर ऐकणार आहोत किंवा आपल्याला येत असलेल्या या शंकाचे निरसन ऐकणार आहोत. बऱ्याच श्रद्धावान पुण्यवान स्वामी भक्तांना वारंवार स्वामींची प्रचिती येत असते आणि जर स्वामींची प्रचिती आली तर भक्त खूप खुश होतो आणि ते साहजिकही आहेत, कारण स्वामी म्हणजे साक्षात ब्रह्मांड नायक आणि जर या ब्रह्मांड नायकाची प्रचिती भक्ताला आली तर तो इतका खुश होतो की त्याला इतरांना सांगितल्याशिवाय राहवत नाही. अशा वेळी भक्त लगेच सोशल मीडिया, व्हॉट्सअपद्वारे, फोनद्वारे, मेसेजेसद्वारे इतरांना कळवतात. जर स्वामी प्रचिती ही भक्ताने योग्य भावनेने, करुण भावनेने ज्या व्यक्तीला याची खरंच गरज आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवली तर ती त्या व्यक्तींसाठी किंवा त्या भक्तासाठी प्रेरणादायी ठरू शकते. आपल्याला आलेली स्वामींची प्रचिती ही अशाच व्यक्तीला सांगावी की जो या प्रचितीचा आदर करेल, ज्याच्या मनात स्वामींविषयी करुण भाव असेल, श्रद्धा असेल. आपल्याला जर स्वामींची प्रचिती आली आणि त्यावेळी जर आपल्या मनात माझी सेवा खूप मोठी आहे, मी स्वामी कृपेस पात्र आहे किंवा मला स्वामींनी प्रचिती दिली आणि या अहमभावनेतून जर आपण इतरांना आपले स्वामी प्रचिती सांगितली तर त्या अहमभावामुळे आपल्या प्रचितीचे पावित्र्य नष्ट होते. म्हणून सर्वप्रथम जेव्हा आपल्याला स्वामींचा अनुभव येतो त्यावेळी स्वामींना त्रिवार मुजरा करावा. आपल्या मनात स्वामींबद्दल करुण भाव ठेवावा. स्वामींच्या चरणी नेहमी मी नतमस्तक आहे अशी भावना आपल्या मनात ठेवावी. स्वामींनी आपल्याला दर्शन दिले, आपली पात्रता नसतानाही त्यांनी आपल्याला दर्शन दिले याबद्दल मनात कायम आभार ठेवावा. आपली प्रचिती लगेच सोशल मीडिया किंवा इतरांना सांगत बसू नये आणि असा अनुभव आल्यास आपली सेवा अजून वाढवावी, कारण स्वामी अनुभव येणे म्हणजे आपल्याला अध्यात्माकडे जाण्याचा एक मार्ग आहे आणि तो स्वामींनी आपल्याला दाखवलेला आहे. ही प्रचिती म्हणजे आपण पूजा करत असताना अचानक फूल पडणे, किंवा आपल्याला स्वामींचे दर्शन होणे, मग ते दर्शन स्वप्नाद्वारे असो की कसेही असो, किंवा माळ जप करत असताना आपल्या अंगाला बारीक काटे येणे किंवा आपल्या डोळ्यातून अश्रू येणे, हे स्वामींचे दिव्य अनुभव आहे. स्वामी अनुभव कुणाला सांगावा? खरं तर स्वामी अनुभव हा गरजेनुसार सांगावा. जर तुम्हाला वाटत असेल की या व्यक्तीला किंवा या भक्ताला खरंच स्वामींच्या चरणी जाण्याची गरज आहे किंवा माझा हा अनुभव सांगितल्याने त्या भक्ताचे निरसन होणार असेल, त्याच्या मनात असलेल्या अडचणींचे समाधान होण्यात असेल, त्या भक्ताला अडचणीतून वर येण्यास मदत होत असेल, तर त्यावेळी आपण आपला अनुभव त्या व्यक्तीला सांगावा आणि समोरची व्यक्ती ओळखूनच आपला अनुभव सांगावा, कारण आपल्या स्वामी प्रचितीचा अनादर होऊ नये. त्यामुळे आपला स्वामी अनुभव आलेला सांगताना खूप विचारपूर्वक सांगावा. श्री स्वामी समर्थ. आपल्याला अनुभव इतरांना सांगावा की नाही या शंकाचे निरसन तुमचे या व्हिडिओद्वारे झाले असेल अशी मी आशा करते. श्री स्वामी समर्थ.